अजिबात केळाचा, दुधाचा, तुपाचा वापर न करता अर्धा किलो तांदळाचं परफेक्ट प्रमाण घेऊन असं हे अनारशाचं पीठ तयार झालं आहे. असं प्रमाण वापरून तुम्ही पहिल्यांदाच जरी अनारसे बनवत असाल तरी ते अजिबात चुकणार नाही. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण रेशनचे तांदूळ वापरून अनारशाचं पीठ कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. हे पीठ तुम्ही एकदा तयार करून फ्रीजमध्ये ठेवलं तर 8 ते 10 महिने चांगलं राहतं, अजिबातच खराब होत नाही. बऱ्याच बायकांना वाटतं की अनारसे बनवणं हे थोडे किचकट काम आहे, पण तसं नाही. अनारशाचं पीठ तुम्ही व्यवस्थित बनवलं तर त्याचे छान जाळीदार अनारसे होतात. इथे मी तांदूळ कोणते घ्यायचे, किती दिवस भिजवायचे, कसे वाळवायचे, त्यात गूळ किती घालायचा हे सविस्तर सांगितलेले आहे. तुम्ही अनारसे पहिल्यांदाच बनवत असाल तर या सर्व टिप्स फॉलो केल्यावर तुमचे अनारसेही कधीच बिघडणार नाही, हे 100% खात्रीने सांगते. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर अनारशाचं पीठ कसं करायचं ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
त्यासाठी मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे. अनारसे बनवण्यासाठी मी इथं रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. बघा, रेशनच्या तांदळाचे ना अनारसे खूपच छान बनतात. तुमच्याकडे जर रेशनचे तांदूळ नसेल ना तर तुम्ही तुमच्या घरातला कोणताही तांदूळ घेतला तरीही चालेल, पण असा तांदूळ घ्या की ज्याचा भात आहे ना एकदम मोकळा छान फडफडीत होतो, असे तांदूळ घ्या. इंद्रायणी तांदूळ अजिबातच घेऊ नका. हे तांदूळ आहे ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. रेशनच्या तांदळाला ना पावडर खूपच असते, त्यामुळे हे चोळून चोळून ना तांदूळ एक 3-4 वेळा व्यवस्थित धुवून घ्या. हे तांदूळ आहे ना 4 वेळा मी स्वच्छ पाण्याने छान धुवून घेतलेले आहे. यामध्ये मी आता पाणी घालते. हे तांदूळ आहे ना आपल्याला 3 दिवस भिजवून घ्यायचे आहे, मात्र रोज आपल्याला याच्यातलं पाणी बदलायचं आहे दिवसातनं एक वेळा. तांदूळ भिजून बघा एक दिवस पूर्ण झालेला आहे. तांदळाला ना थोडा थोडा फेस पण आलेला आहे बघा. हे तांदूळ आहे ना आता हलक्या हातानेच आपल्याला धुवून घ्यायचे आहे. पहिल्यासारखे आपल्याला ना फार चोळून धुवायचे नाही, हलक्या हातानेच यातनं आपल्याला पाणी काढायचं आहे. एक 2 पाण्याने ना तांदूळ परत आपल्याला धुवून घ्यायचे आहे, पण धुताना असे हलक्या हातानेच हलवा हे आता चोळायचे अजिबातच नाहीये.
2 पाण्याने ना तांदूळ व्यवस्थित धुवून घेतलेले आहे. आता यामध्ये ना परत पाणी घालते आणि हे तांदूळ आहे ना आपल्याला परत 2 दिवस भिजून घ्यायचे आहे आणि रोज एकदा ना हीच प्रोसिजर आपल्याला परत करायची आहे. परत तांदळातलं पाणी बदलताना ना याला जास्त हलवायचं नाही, अलगदच हलवून पाणी बदलायचं आहे. काल मी हे तांदूळ ना 12 वाजता भिजवलेले होते. आज 12 वाजता बघा मी ह्याच्यातलं पाणी चेंज केलेलं आहे. जास्तीत जास्त एखादा तास इकडे तिकडे झाला तरी चालेल, पण त्याच वेळात ना या तांदळामधलं तुम्ही पाणी बदलून घ्या. ही प्रोसिजर आपल्याला 3 दिवस करायची आहे. पहा, हे तांदूळ आहे ना मी 4 दिवस चांगले व्यवस्थित भिजवून घेतलेले आहे. बघा हे तांदूळ आहे ना किती छान मस्त भिजलेले आहे. बघा या तांदळाचा ना आपण हातामध्ये असा चुरा केला ना तर व्यवस्थित चुरा होतोय. बघा असे तांदूळ भिजवून घ्या. 3 दिवसामध्ये ना हे तांदूळ व्यवस्थित भिजले नव्हते, त्यामुळे मी 1 दिवस जास्त भिजवून घेतलेले आहे. आणि तांदूळ व्यवस्थित भिजले हे कसं समजायचं बघा, हे पातेलं आहे ना बघा थोडंसं हलवल्यावर ना याच्यामध्ये ना भरपूर असे बुडबुडे येत आहे. बघा हे असे बुडबुडे आले ना तर असं समजायचं की तांदूळ आहे ना चांगले व्यवस्थित फर्मेंट झालेले आहे. ही खूप यामधली ना महत्त्वाची टीप आहे. 3 दिवसात जर तुमचे तांदूळ व्यवस्थित भिजले नाही ना तर 1 दिवस जास्त भिजवले तरी चालेल. हे आपल्या वातावरणावर असते. सध्या जरा पावसाळी वातावरण आहे ना, थंड वातावरण आहे, त्याच्यामुळे मला 1 दिवस जास्तीचा लागला आहे. उन्हाळ्यात किंवा उष्ण वातावरणात केले ना हे तांदूळ तुम्ही भिजवले तर ना तर 3 दिवसात पण हे तांदूळ आहे ना व्यवस्थित चांगले भिजतात. हे आता माझे हे 4 दिवसामध्ये ना छान भिजलेले आहे. बघा मी काल चेक केले होते तर तांदूळ आहे ना आपले व्यवस्थित भिजले नव्हते. हे तांदूळ आहे ना आता आपण हलक्या हाताने चोळून घ्यायचं, फार असं चोळायचं नाही आहे तांदळाला. तांदळाला फेस बघा आता किती छान आलेला आहे, मस्त आंबलेले आहे तांदूळ. अनारसे करण्यासाठी ना असेच तांदूळ फर्मेंट झाले असेल ना तर आपले अनारसे ना खूप छान जाळीदार बनतात. अगदी हलक्या हाताने फिरवून घ्या. आता आपल्याला ना हा तांदूळ अजिबात चोळायचा नाही. या तांदळामधलं ना सर्व पाणी मी काढून घेते आणि 2 पाण्याने ना हे तांदूळ परत याच पद्धतीने व्यवस्थित धुवून घेते मी. हलक्या हातानेच तुम्ही तांदूळ ना हे हलवा असे, म्हणजे या तांदळाला आंबूसपणा आला असेल ना काही तो सगळा निघून जाईल आणि अनारसे ना आपले मस्त चांगले जाळीदार खुसखुशीत बनेल. या छोट्या छोट्या टिप्स ज्या मी सांगते आहे ना ते फॉलो करणं खूप गरजेचं आहे. आणखीन एका पाण्याने ना हे तांदूळ मी धुवून घेते.
या चाळणीमध्ये ना तांदूळ सर्व काढून घेते पाणी नितळण्यासाठी. या तांदळातलं ना सर्व पाणी नितळून घेऊया. त्यासाठी मी या चाळणीवरनं 10 मिनिटं हे असेच ठेवून देणार आहे. तांदळातलं पूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे बघा. हे तांदूळ आहे ना एका कपड्यावर वाळवायला टाकायचे आपल्याला. हे तांदूळ आहे ना पंख्याखाली जर तुम्ही वाळवत असाल ना एक 15 ते 20 मिनिटंच वाळवा, त्यापेक्षा जास्त वाळवू नका. आपल्याला ना ह्या तांदळाचं वरचं नुसतं पाणी आहे ना तेच घालवायचं आहे, तांदूळ असे वाळवायचे नाही आहे कडक. आणि बिना पंखाचं तुम्ही जर वाळवत असाल ना तर 1 तास वाळवलं तरीही चालेल, पण त्यापेक्षा जास्त तांदूळ तुम्ही वाळवू नका. ही खूप मोठी महत्त्वाची टीप आहे यामधली. हे बघा, हे तांदूळ आहे ना आपल्या हाताला असे चिटकत आहे ना, नंतर चिटकणार नाही. एक 20 मिनिटं एक तर पंख्याखाली हे वाळवून घेणार आहे. हे तांदूळ आहे ना फक्त 20 मिनिटं पंख्याखाली ना मी वाळवून घेतलेले आहे. हे तांदूळ आहे बघा आपल्या हाताला ना अगदी 2-4 दाणे असे आहे ना चिटकत आहे, जास्त चिटकत नाही. आणि हाताला ना हे तांदूळ चांगले दमट लागत आहे. नुसतं वरनं ना पाणी सुकलेलं आहे पण तांदूळ चांगला ओलसरच आहे. तांदूळ आहे ना असा हातामध्ये चुरला तर व्यवस्थित याची पावडर होत आहे बघा. असाच तांदूळ ना आपल्याला भिजलेला पाहिजे आहे. हा जरी वरनं सुकलेला आहे ना आतमधनं चांगलाच दमट आहे. अनारसे तुमचे व्यवस्थित जाळीदार बनण्यासाठी ना हा तांदूळ व्यवस्थित वाळवणं दळणं हे पण खूप महत्त्वाची स्टेप आहे यामधली. हा जर तांदूळ तुमचा एकदमच कोरडा वाळून गेला ना तर पीठ त्याचं चांगलं घट्ट बनतं आणि अनारसे चांगलं होत नाही व्यवस्थित. आणि ओलसर राहिला ना तर पीठ पातळ बनतं, तरी पण त्याचे अनारसे ना व्यवस्थित होत नाही. असा व्यवस्थित तांदूळ सुकलेला पाहिजे आहे. तांदूळ आहे ना एका जागी असा व्यवस्थित गोळा करून घेऊया. थोडे थोडे तांदूळ आहे ना मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. तांदूळ बघा छान बारीक करून घेतलेले आहे मी. हे तांदूळ आहे ना मैद्याच्या गाळणीने आपण गाळून घेऊया. हे ओलसर असल्यामुळं पीठ ना तर तांदूळ व्यवस्थित गाळल्या जात नाही. त्यामध्ये गाळण्याची एक ट्रिक सांगते तुम्हाला मी. असा एक 10 रुपयाचा कॉईन आहे ना तो टाकून गाळले ना तर चांगले व्यवस्थित गाळले जातात. 10 रुपयाचा कॉईन टाका, नाही तर मग अशी एखादी वाटी टाकली ना तरीही चालेल, त्याच्याने पण छान व्यवस्थित गाळल्या जातं हे पीठ. हे पीठ आहे बघा इतकं छान मैद्यासारखं मस्त गाळून घेतलेलं आहे आणि पीठ बघा किती छान ओलसर आहे बघा. हे राहिलेलं पीठ आहे ना परत आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्यातनं हा कॉईन काढून घेते मी. यामध्ये मी आणखी दुसरे तांदूळ बारीक करायला घेते. अशा प्रकारे सर्व तांदूळ मी बारीक करून घेते.
याच प्रकारे मी सर्व तांदूळ बारीक करून असं चाळणीने चाळून घेणार आहे. पूर्ण तांदूळ बारीक करून झालेले आहे बघा. हे थोडे जाड राहिलेले आहे शेवटचे. आपण हे मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित होत नाहीये, हे राहिलेलं आहे ना, हे छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेऊया. हे बघा, पूर्ण पीठ ना व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. छान मस्त पीठ झालेलं आहे. ओलसर आहे बघा पिठामध्ये किती, अजून दमटपणा खूप आहे. हे बघा, अशी ना व्यवस्थित मूठ वळते बघा पिठाची. आता हे पीठ आहे ना एका वाटीने आपण मोजून घेऊया. अशी ही वाटी आहे ना, अलगदच भरा, जास्त दाबून भरू नका. एक वाटी, बरोबर 4 वाटी पीठ निघालेलं आहे अर्धा किलो तांदळामध्ये. हे आपण काही बाहेरनं आणलं ना आपण रवा शेंगदाणे वगैरे, तर ह्या वाटीनीच मी मोजून घेते. आता आपण गूळ पण मोजून घेऊया. यासाठी बघा मी असा पिवळा गूळ घेतलेला आहे. हा नॉर्मलच गूळ आहे, चिकीचा गूळ नाही आहे. अगदी सॉफ्ट आहे बघा गूळ हा. आणि यासाठी ना असा सॉफ्टच गूळ घ्या तुम्ही, त्याच्याने ना आपले अनारसे ना खूप छान बनतात बघा. असा ना या गुळाचा ना व्यवस्थित गोळा झाला पाहिजे. असा पिवळ्या रंगाचा गूळ मिळाला ना तर जरूर घ्या तुम्ही, त्याच्याने ना आपल्या अनारशांना रंग फार सुरेखच येतो. जर थोडा गूळ काळपट असेल ना तर मग अनारसे पण आपले असे काळपट होतात. हे बघा, छान मस्त गोळा झालेला आहे बघा. हा गूळ आहे ना आपण आता मोजून घेऊया. यासाठी मी 375 ग्राम गूळ घेतलेला आहे बघा. वजनाने हा 375 ग्राम गूळ आहे. 1 किलोचं जर तुम्ही प्रमाण घेत असाल ना तांदळाचं, तर त्यासाठी तुम्ही 0.75 किलो गूळ घ्या, हे परफेक्ट प्रमाण आहे. हा बघा, हा गूळ आहे ना, हा चिरून घेतलेला आहे मी बारीक असा गूळ हा 1 वाटी असा अलगद टाकून 2 वाटी गूळ घेतलेला आहे. पण माझ्या मते तुम्ही मोजून घेतला ना तर गूळ परफेक्ट पडतो. तुम्ही मोजून घेऊन टाकला ना तर अनारसे आपले कधीच बिघडणार नाही. हा अर्धा किलोला ना 375 ग्राम हे प्रमाण ना अगदी बरोबर आहे. पण नसेल तुमच्याकडे वजन काटा तर ही पण पद्धत वापरून बघा. एक वाटी घ्या, त्याच्याने पीठ मोजा. 4 वाटी पीठ निघालं होतं, त्यातनंच आपण आता 2 वाटी गूळ घेतलेला आहे. आता या पिठामध्ये ना हा गूळ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित दाबून दाबून पिठामध्ये ना व्यवस्थित मिक्स करून घ्या. इथे आपले चांगले जाळीदार खुसखुशीत अनारसे होण्यासाठी मी यामध्ये भरपूर टिप्स सांगितल्या आहेत छोट्या छोट्या. त्या टिप्स जर तुम्ही फॉलो करून अनारसे बनवले ना तर कधीच तुमचे अनारसे बिघडणार नाही. जरी तुम्ही पहिल्यांदाच जरी बनवत असाल ना तरी परफेक्टच बनणार. बऱ्याच बायकांना असं वाटतं की अनारसे बनवणं थोडं किचकट काम आहे, जमतील की नाही वगैरे. या सर्व टिप्स फॉलो करा तुम्ही. तांदूळ भिजवण्यापासून तर पीठ तयार करेपर्यंत तुमचं जर पीठ एकदा व्यवस्थित बनलं ना तर अनारसे आहे ना चांगले होणारच, 100% सांगते मी, होणारच अनारसे व्यवस्थित. हे पीठच चांगलं व्यवस्थित होणं ना खूप गरजेचं आहे. माझी इच्छा होती की यावर्षी दिवाळीला हा अनारशाचा व्हिडिओ आहे ना सगळ्यात पहिल्यांदा टाकावं म्हणून मी बाकीच्या रेसिपीपेक्षा, कारण हे अनारसे बनवायला थोडा वेळ लागतो ना, त्याचं पीठ तांदूळ भिजवायला 4 दिवस, मग पीठ मुरायला, तर सुरुवातीलाच टाकावं म्हणून अशी इच्छा होती आणि मी तो व्हिडिओ चांगला व्यवस्थित शूट पण केला होता. छान मस्त खुसखुशीत अनारसे झाले होते. पण नंतर मी एडिटिंगला घेतला तो व्हिडिओ तर त्याच्यामधल्या 4 ते 5 फाईल्स आहे ना करप्ट झाल्या होत्या. काही टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे, तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे ना परत डबल मला शूट करावा लागला हा अनारसाचा. खूप मेहनत घेतलेली आहे हा व्हिडिओ शूट करण्यासाठी. तुम्ही जर पहिल्यांदाच माझे चॅनलवर आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. तुम्ही रेसिपी खूप मेहनत घेतली आहे रेसिपी बनवायला, पण अनारसे खात्रीने सांगते की खूप छान बनतात. पण हे अनारसे खूप छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे मी यामध्ये. आता हे हाताने काय व्यवस्थित मिक्स होणार नाही हे गूळ, तर आपण ना थोडं थोडं मिक्सरमध्ये घेऊन पल्स मोडवर ना नुसतं फिरवून घेऊया. त्यामुळे गूळ आणि हे पीठ आहे ना चांगलं व्यवस्थित मिक्स होईल. या थोडं थोडं पीठ घ्या याच्यामध्ये, फार नका घेऊ, आणि पल्स मोडवरच फिरवा. हे बघा, हे पीठ ना छान मस्त एकजीव झालेलं आहे. गूळ आणि पीठ आहे ना मस्त एकत्र झालेलं आहे. हे बाजूला काढून घेते मी आणि याच पद्धतीने ना बाकीचा पण फिरवून घेते. हे पीठ आहे ना व्यवस्थित मळून घ्या. गूळ आणि पीठ छान एकजीव झालेलं आहे बघा मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे. गुळाला ना आता थोडं थोडं पाणी पण सुटायला लागलंय बघा. व्यवस्थित मळून घ्या हे. तुम्ही याच पद्धतीने साखरेचे पण अनारसे करू शकता, ते पण अनारसे ना खूप छान लागतात चवीला. माझी आई ना नेहमी साखरेचे अनारसे बनवते, खूप छान जाळी पडते तिच्या अनारस्याला.
त्याची पण रेसिपी आहे ना, नंतर मी कधी शेअर करेन तुमच्याबरोबर. विदर्भामध्ये ना जास्त करून कोणतेही पदार्थ ना साखरेचे बनवतात. मी विदर्भाची आहे ना तिकडचीच, तर लहानपणापासून मी आईला साखरेचेच करताना पाहिलेले आहे. खूप छान लागतात तिच्या हातचे अनारसे पण. आणि जाळी तर एवढी छान पडते आणि पांढरे शुभ्र होतात अनारसे. हे व्यवस्थित हे पीठ आहे ना चांगलं मळून घ्या. या पिठाचे ना आपण आता असे गोल गोल गोळे करून घेऊया. हे पीठ आहे ना मुरवायला 1-2 दिवस ठेवून केले ना तरी छान बनतात अनारसे, आणि 7-8 दिवस करून ठेवलं ना तर आणखीनच छान जाळी पडते मग अनारशाला. दसरा झाल्यानंतर आपण घराची साफसफाई वगैरे करतो ना, त्याच्या आधी हे असे सारण वगैरे करून ठेवलं ना तर मग दिवाळीच्या वेळेला आपले पटापटा फराळ बनतो. हे अनारशाचं पीठ, चकलीची भाजणी, करंजीचं सारण, असे हे पदार्थ आहे ना आधी पूर्वतयारी केली ना या गोष्टींची तर दिवाळीच्या ऐनवेळी आपल्याला त्रास होत नाही. मग पटापटा आणि एकदम छान पदार्थ बनतात मग आपले. हे अनारसे बनवताना मी खूप महत्त्वाच्या काही काही छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे, त्या नक्की तुम्ही फॉलो करा त्या टिप. अनारशाचं तांदूळ आपण भिजवतो ना तर 3 दिवसात नाही भिजले ना तर चौथ्या दिवस एक दिवस वाढवला ना तरी चालेल, कारण ते वातावरणावर असतं. जर वातावरण उष्ण असेल ना तर तांदूळ आहे ना लवकर भिजतात, आणि थंड वातावरण असेल ना तर मग तांदूळ भिजायला थोडा वेळ लागतो. आमच्या इथं होलसेलचं जे गुळाचं दुकान आहे ना तिथं मला हा गुळ मिळालेला आहे. एरवी मी बनवते, नाही मिळाला तर नॉर्मल गुळाचे पण बनवते, त्याचे पण चांगलेच बनतात अनारसे. फक्त कलर आहे ना थोडासा डार्क येतो त्याचा, याचा कलर छान पिवळसर कलर येतो. हे गोळे आहे ना अशा स्टीलच्या डब्यामध्ये झाकून ठेवून देऊया हे पीठ. याचे अनारसे तुम्ही 1-2 दिवसात केले तरी छानच बनेल, पण 5-6 दिवसांनी केले ना तर आणखीन अनारशांना खूप छान जाळी पडेल. तर असं हे पीठ मी ठेवून देणार आहे फर्मेंट करायला. 2 दिवस झालेले आहे बघा, पीठ आपलं ना छान मस्त फर्मेंट झालेलं आहे बघा, खूप छान मस्त झालेलं आहे बघा हे अनारसेचं पीठ. एक गोळा ना हातात घेऊन दाखवते मी तुम्हाला बघा, या गोळ्याला ना कुठंच चीर पडत नाहीये बघा. असं पीठ तयार झालं पाहिजे तरच आपले अनारसे ना खूप छान बनतात. या पिठामध्ये ना आपल्याला आता दूध, तूप, केळ काहीच घालण्याची गरज नाहीये. खूप मस्त झालेले आहे. याच पिठाचे अनारसे मी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ फारच मोठा होत आहे ना, त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये याचे अनारसे कसे करायचे मी दाखवणार आहे.
मला काही टिप्स सांगायचे आहे. अनारशासाठी तुम्ही नेहमी जुनाच तांदूळ घ्या. रेशनचा मिळाला तर अतिउत्तम, नाही तर तुम्ही परिमल, वाडा कोलम, इडली राईस घेतला तरीही चालेल. तांदूळ भिजवताना ते 3 दिवस नाही भिजले तर 4 दिवस भिजवून घ्या. तांदूळ वाळवताना पंख्याखाली 20 ते 25 मिनिटच वाळवा, त्यापेक्षा जास्त नको. बिना पंख्याचे तासभर वाळवून घ्या. तांदूळ हे हाताला थोडे दमटच लागले पाहिजे, हे खूप महत्त्वाचे आहे. तांदूळ जास्त सुकले तर त्याचं पीठ चांगलं बनत नाही. पिठामध्ये गूळ घालताना शक्यतो वजन करूनच घाला, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, म्हणजे त्याचं प्रमाण चुकणार नाही. तांदूळ व गूळ चांगलं एकत्र झालं पाहिजे. मिश्रण थोडे घेऊन मिक्सरमध्ये फिरवून घ्या, म्हणजे अनारशाचं पीठ पेढ्यासारखं होईल. हे पीठ 5 ते 6 दिवस मुरवायला ठेवा. पारंपरिक पद्धतीमध्ये हे पीठ 21 दिवस मुरवायला ठेवतात. या सर्व टिप्स फॉलो करा, तुमचंही अनारशाचं पीठ चांगलंच बनेल. या पिठापासून अनारसे कसे करायचे हे पुढील व्हिडिओत पाहूया. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.